नमस्कार यूट्यूब फॅमिली, परत एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर मी माझ्या दुकानासमोर एक जण निरमा विकायला आला होता, तर मी एक निरमाची पुडी घेतली आहे. मी ते निरमाची पुडी तुम्हाला दाखवते. टाईट टाईट म्हणून लिहिलं होतं त्याच्यात. तर आम्ही फसलो, तुम्ही फसू नका. मी दाखवते ते काय आहे काय नाही. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पुढे पाहत राहा. नमस्कार मंडळी, इथे बघा, हे टाईट आहे. तुम्हाला टाईट दाखवते मी. ओरिजिनल टाईट आहे हे. दिसायला तर ओरिजिनलच दिसतं, आता हे नाही आहे ओरिजिनल टाईट. इथे हे वेगळंच आहे. आणि याची MRP बघा काय आहे. MRP 240 आहे, 3 kg आहे. आम्हाला फसवलं. हे फसवलं म्हणजे घेतलं आम्ही, मी दोन घेतले, माझ्या बहिणीने दोन घेतले. आणि तुम्हाला निरमा दाखवतो मी. हे बघा, निरमा, निरमा आहे हे. हे बघा, काहीही फेस होत नाही याचा. हे बघा, किती निरमा घातलाय बघा आपण. काहीही फेस होत नाही याचा. किती पण वापरा, हे बघा, अजिबात फेस होत नाही. आम्ही हे रस्त्यावरनं दुकानात आमच्या इथं विकायला आले होते, तर आम्ही हे घेतलं. तुम्ही चुकीही करू नका. कोण आले विकायला तर शक्यतो घेऊच नका. आम्ही घेतलं. हे बघा, हे असं आहे पाकिट. हे असं पाकिट आहे, 3 किलोची आहे. 150 रुपयाला आम्हाला दिलं त्यांनी फसवून. त्यांनी डेमोमध्ये एक निरमा पाकिट घेतला होता 10 रुपयाचा आणि त्याच्यात फेस भरपूर करून दाखवलं होतं त्यांनी. आता मी एवढं निरमा घातलं. हे बघा, ही दिसतं तुम्हाला? हे बघा, काहीच फेस होत नाही, काहीच फेस होत नाही. हे बघा, त्यामुळे तुम्ही अशा गोष्टीला फसू नका. आम्ही बळी पडलो, तुम्ही बळी पडू नका. तुम्हाला हात जोडून विनंती आहे.